नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था, चिकित्सालय रामपुरी बुद्रुक आणि अल्क्रॉप डेव्हलपमेंट 80/20 फार्मिंग बिझनेस स्कूलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या गव्हाच्या प्लॉटवर. मित्रांनो, गहू हे महाराष्ट्रातील खाद्यान्नापैकी प्रमुख पीक आहे. गहू जास्तीत जास्त आज महाराष्ट्रामध्ये खाल्ला जातो. त्याच्यानंतर तांदळाचा नंबर लागतो, त्याच्यानंतर ज्वारी, त्याच्यानंतर बाजरी. हे अनाज प्रमुख अनाज आहेत आपले. प्रमुख खाद्य अन्नापैकी हे एकदल खाद्य आहेत. तर मित्रांनो, गव्हाची पेरणी नोव्हेंबरमध्ये केल्या जाते. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्चमध्ये हे गहू हार्वेस्टिंगला येतो. 120 दिवसाचं पीक आहे मित्रांनो हे. 120 दिवसामध्ये गव्हाचं हार्वेस्टिंग केलं जातं. तर मित्रांनो, याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं आहे? याची पेरणी आपल्याला दुहेरी जर पेरणी करायची असेल तर 40 किलो बियाणं टाकावं एकरी प्रमाण, आणि एकेरी जर पेरणी करायची असेल तर 20 किलो बियाणं टाकावं एकरी प्रमाण. त्याच्यानंतर खताचं व्यवस्थापन पेरणीच्या वेळेस प्रति एकर 15 15 15 100 किलो 2 बॅग किंवा 10 26 26 100 किलो 2 बॅग किंवा 12 32 16 100 किलो 2 बॅग असं याचं बेसल डोस म्हणजे पेरणीच्या वेळेसचं अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे. त्याच्यानंतर दुसरा डोस आहे 21 दिवसाच्या नंतर. 21 दिवसाच्या नंतर याला आंबोणी द्यायचं आहे आणि आंबोणी देते वेळेस प्रति एकर 50 किलोची युरियाची बॅग टाकावी, नत्राचा डोस द्यावा. त्याच्यानंतर 21 दिवसांनी म्हणजे जवळपास पेरणीपासून 45 ते 60 दिवसांनी परत एक युरियाची बॅग टाकावी पाणी देते वेळेस, आणि नंतर 20 दिवसांनी अजून एक युरियाची बॅग टाकावी. म्हणजे एकरी 3 बॅग युरियाच्या आणि 2 बॅग मिश्र खताच्या असं याचं खताचं व्यवस्थापन आहे. आणि स्प्रेचं शेड्यूल वातावरण पाहून, भौगोलिक जमिनीची भौगोलिक परिस्थिती पाहून केलं जातं. तर मित्रांनो, भरघोस असं जर व्यवस्थापन आपण केलं, पाण्याच्या पाळ्या जमिनीच्या प्रकारानुसार, ही ब्लॅक सॉईल आहे. या ब्लॅक सॉईलला जवळपास 15 ते 20 दिवसांनी पाणी लागतं. जर हलक्या स्वरूपाची जमीन असेल तर याला जवळपास 8 दिवसाला, 10 दिवसाला पाणी लागतं. आपल्या जमिनीचा प्रकार पाहून पाण्याचं व्यवस्थापन करावं. जास्त सुकंही पडू देऊ नये आणि जास्त ओलसरपणाही राहू नये. वापसा कंडिशनमध्ये जमीन राहावं अशा अवस्थेमध्ये पाण्याचं व्यवस्थापन करावं. जास्तीत जास्त वापसा अवस्थेमध्ये आपली जमीन राहिली पाहिजे याचा विचार करावा शेतकऱ्यांनी.
असं जर योग्य गव्हाचं व्यवस्थापन केलं तर मित्रांनो, एकेरी जर बियाणं पेरलेलं असेल आपण तर आपल्याला 15 क्विंटल प्रति एकर उत्पादन, 10 ते 15 क्विंटल प्रति एकर उत्पादन मिळून जातं. आणि दुहेरी गहू जर पेरला असेल, द्विधार पेरणी जर असेल आपली, तर आपल्याला एकरी प्रति एकर 20 ते 25 क्विंटल उत्पादन एकरी मिळून जातं. असं हे भरघोस आणि दर्जेदार पीक आपल्या शेतामध्ये जर आपल्याला घ्यायचं असेल तर आमची शेतीशाळा आहे. क्रॉप ट्रीटमेंट आम्ही पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन, कीड व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत आणि पेरणीची स्थिती याचं आणि हार्वेस्टिंगची स्थिती, मॅच्युरिटी याचे डोस आम्ही तुम्हाला रिकमेंडेड करून देतो सॉईल टेस्टिंग करून. तर आमचा नंबर आहे क्रॉप ट्रीटमेंट ज्या शेतकऱ्यांना घ्यायची आहे त्यांच्यासाठी 9623066788, 9623066788 या नंबरवर कॉल करावा. All crop development 80-20 farming business school म्हणून आपली शेतीशाळा आहे. तर ह्या शेतीशाळेच्या माध्यमातून पूर्ण ऑल महाराष्ट्र आम्ही कृषी तंत्रज्ञान, कृषी मार्गदर्शन पुरवत असतो आणि शेतीचं उत्पादन शेतकऱ्यांना वाढवून देण्यास मदत करत असतो. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा प्लॉट? लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. खूप छान, जबरदस्त, एक नंबर. Thank you मित्रांनो, धन्यवाद.